आष्टी मतदारसंघात काही लोक दादागिरी करत आहेत, पण लोकशाहीत दादागिरी चालत नाही. दादागिरी बंद करायची वेळ आली आहे. मतदारांनी मतदानाच्या माध्यमातून दडपशाही आणि दांडगाई बंद करावी, असं आवाहन अपक्ष उमेदवार माजी आमदार भिमराव धोंडे यांनी पाटोदा येथे भव्य सभेत केलं आहे. अपक्ष उमेदवार माजी आमदार भिमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ पाटोदा येथे भव्य रोड शो काढून जाहीर सभा झाली. पाटोदा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅली सुरुवात झाली. रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचली तेव्हा शेवट शिवाजी महाराज चौकातच होता. अशा 1 किलोमीटरचा रोड शो होता. या रोड शोनं पाटोदा येथील नागरिक अचंबित झाले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाटोदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग नागरगोजे हे होते. व्यासपीठावर सौ दमयंतीताई धोंडे, युवा नेते अजयदादा धोंडे, माजी सभापती साहेबराव म्हस्के, जिल्हा परिषद सदस्य रामदास बडे, रामराव खेडकर, माजी सभापती किसनराव पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव सव्वाशे, माजी सभापती नियामत बेग, राजाभाऊ देशमुख, माजी सरपंच बाळासाहेब पवार, ज्येष्ठ नेते लालाभाऊ कुमकर, ॲडव्होकेट सय्यद अशरफ, अभयराजे धोंडे, संजय कांकरिया, किसान सभेचे तालुकाध्यक्ष बबनराव आवटे, राजपाल शेंडगे, रिपाईचे तालुकाध्यक्ष अशोक साळवे, दिलीपराव म्हस्के, युवा नेते अशोक दहिफळे, राजकुमार हिवरकर, युवराज खटके, माजी सभापती सुवर्णाताई लांबरूड, महाराष्ट्र केसरी सईद चौस, अंकुश मुंडे, ॲडव्होकेट सुधीर सोनावणे, देविदास शेंडगे आणि इतरांची उपस्थिती होती. पुढे बोलताना माजी आमदार भिमराव धोंडे यांनी सांगितलं की नगर परिषद निवडणुकीत आम्ही त्यांना सहकार्य केलं, पण ते आमच्या कार्यकर्त्यांची अडवणूक करत आहेत. गेल्या 4 महिन्यापासून मी मतदारसंघात फिरून लोकांशी संवाद साधून समस्या जाणून घेत आहे. लोक सांगतात समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. पाटोद्यात फिरून पाहिलं आहे, मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. मी कधी कोणत्याही कामात भेदभाव केला नाही. मला सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं बाळकडू बालपणीच मिळालं आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी आष्टी ते दिल्ली पायी मोर्चा काढला तेव्हा लोक आम्हाला हसायचे, परंतु शेतकऱ्यांसह आम्ही दिल्ली गाठून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावला. पैलवान राहुल आवारे आणि सईद चौस यांना मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. मी आयुष्यात खोट्या तक्रारी कधी केल्या नाहीत आणि करणारही नाही. त्यामुळे मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझं चिन्ह असलेल्या शिट्टीसमोरील बटन दाबून विजयी करावे. मला मराठवाडा वॉटर ग्रीड योजना मतदारसंघात राबवायची आहे. जलजीवनमध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय. 2019मध्ये माझ्यासोबत राहून माझा विश्वासघात केलाय, त्यामुळे या लबाड माणसाला मतदान करू नका. यावेळी काकासाहेब लांबरूड, झुंबर चव्हाण, राजाभाऊ देशमुख, विठ्ठलराव लांडगे, सरपंच सोमनाथ गायकवाड, आस्ताक शेख, पांडुरंग कर्डिले, बजरंग कर्डिले, नईम शेख, संजय धायगुडे, मच्छिंद्र शेळके, अमोल शेळके, सरपंच सावता ससाणे, चेअरमन दादासाहेब हजारे, बबन सांगळे, अफसर शेख, अनिकेत सानप, राहुल अडागळे, अंकुश सानप, सुनील मेहत्रे, सरपंच माऊली वाघ, शहादेव खेडकर, इक्बाल पेंटर, परमेश्वर खेडकर, माजी सभापती अनिल जायभाय, ठकाराम दुधावडे, चेअरमन अरुण सायकड, सरपंच बबनराव जायभाय, दादासाहेब विधाते, MN Bade, Hadi Shaikh यांच्यासह महिला आणि ग्रामस्थ प्रचंड संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मनोगत अशोक दहिफळे, माजी सभापती सुवर्णाताई लांबरूड, रिपाईचे तालुकाध्यक्ष अशोक साळवे, युवराज खटके आणि इतरांची भाषणे झाली.
उपस्थितांचे आभार माजी सरपंच बाळासाहेब पवार यांनी मानले. सूत्रसंचालन निलेश दिवटे यांनी केले. Tejwarta news network.
Dhonde साहेब तुम आगे बढ़ो, धोंडे साहेब तुम आगे बढ़ो.
आष्टी पाटोदा व शिरूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष पांडुरंगराव नागरगोजे, जिल्हा परिषदेचे सदस्य अशोकराव सवाशे पाटील, राजाभाऊ लावण्यासाठी पोलीस शिट्टी वापरतो. आपल्या मतदारसंघात जे काही चोर आहेत ना, त्यांना पळून लावण्यासाठी शिट्टी वापरायची. बंधूंनो, 14 ते 19 किंवा 80 ते 95 या काळामध्ये 20 वर्षामध्ये बरीचशी आपण कामं करण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. या मतदारसंघामध्ये मी नेहमी सांगतो, आष्टी पाटोदा शिरूरमध्ये मी आमदार झाल्यानंतर शैक्षणिक संस्था स्थापन केली, ज्यामध्ये आता 42,000 मुलं शिकतात. या पाटोद्याला नदीच्या कडेला 8 एकर जमिनीवर आपली संस्था आहे. ITI करणार आहोत, जेणेकरून पाटोदा तालुक्यातल्या लोकांना रोजगार निर्माण झाल्यानंतर त्यांना छोटे छोटे उद्योगधंदे करता येतील किंवा MIDC मध्ये नोकरी लागेल, अशा प्रकारचा हेतू आपण बाळगलेला आहे. याशिवाय भविष्यात आपल्याकडं जे मराठवाडा वॉटर ग्रीड योजना आहे, जी आता जालना जिल्ह्यात सुरू झालेली आहे. आपल्या तालुक्यात आता मागं 5 वर्षे 2 आमदार होते, पण वॉटर ग्रीडिंग जालन्याला गेलं. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणारा मतदारसंघ कुठला असेल तो आष्टी पाटोदा आणि शिरूर आहे. पाऊसच कमी पडतो. वॉटर ग्रीडिंग आष्टी पाटोदा आणि शिरूरच्या भूमीमध्ये आणायची, जेणेकरून समुद्राला वाहून जाणारं पाणी पश्चिमेला आहे, त्याची पूर्ववाहिनीची योजना मंजूर झालेली आहे. त्या योजनेतला आपला हिस्सा पाण्याचा आपल्याला आष्टी पाटोदा शिरूरमध्ये आणायचा आहे. गोष्ट लांबची आहे, लांबची जरी असली तर त्यासाठी प्रयत्न केले ती होती. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस कुकडीची योजना आपल्या भागात आणायची आणि मोर्चा काढला, लोक आम्हाला हसायचे. ते म्हणायचे दिल्लीला मुंबईला पाहिजे मोर्चा, कुकडीचं पाणी कसंही.
आणि आरोप प्रत्यारोप होत आहेत, तुम्ही काय सांगाल?
आरोप प्रत्यारोप जो आहे ते काही लोक जाणीवपूर्वक करतात. आम्ही व्यक्तिगत कुणावर आरोप केलेले नाहीत, करण्याची आमची प्रवृत्ती नाही, परंतु काही लोक करतायत त्यांना आम्ही थोडे तर उत्तर दिलेलं आहे.
लढत कशी होईल चौरंगी लढतीमध्ये तुमचा कोणाविरुद्ध सामना?
ही चौरंगी लढत आहे आणि चौरंगीच आहे. झालं ना?
नाही, काय सांगाल, प्रचार सुरू आहे, अवघे 4 दिवस आता प्रचाराचे शिल्लक आहेत, आरोप केले जातात, प्रत्यारोप केले जातात, काय एकूणच वातावरण कसं?
आरोप प्रत्यारोप चालू आहे, प्रचाराला वेग आलेला आहे. उदंड प्रतिसाद या मतदारसंघात आम्हाला मिळतो आहे. माझं चिन्ह हे शिट्टी आहे, शिट्टीचा जोरात प्रचार चालू आहे आणि आज चौरंगी खऱ्या अर्थाने सामना आहे, परंतु या चौरंगी सामन्यामध्ये जनता माझी निवड करील अशी माझी खात्री आहे.
4 टर्म तुम्ही आमदार राहिलेलात, या ठिकाणी पंकजाताईचा देखील उल्लेख तुमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. काय सांगा, आज बंड केलेला आहे, मात्र पुढचं पाऊल कसं?
नाही, आता पुढचा जो विषय आहे तो 20 तारखेनंतर. आज मी अपक्ष उमेदवार आहे आणि अपक्ष उमेदवार म्हणून मी सर्वांना मत मागतो.
खरं पाहिलं तर सुरेश धस तुमच्या समोर उभा आहे, त्यांनी शिरूरच्या सभेत म्हटलं होतं की मी निवडून आल्यावर सर्व डुकरं मारेल, कसं पाहता
त्यांना डुकरं मारायचे असेल तर मारू द्या, आमचं काय म्हणणं नाही. चांगलं काम आहे, त्यांनी ते मन लावून करावं, मन लावून करावं. आणि ते मागं म्हणले होते हरणं मारायचे, हरणं काही मेले नाही. मोरांना बंदिस्त करायचं त्यानं करता आलेलं नाही. डुकराचं माग एक मोहीम घेतली त्यांनी आष्टी शहरामध्ये, तिथे डुकरं अजून भरपूर आहे.
तुम्ही? भाषणातून आता म्हणालात की त्यांनी बाई सोडली वगैरे, काय विषय?
काय
बाई सोडली अंगावर असं म्हटलं तुम्ही काहीतरी मेसेज,
एका बाईने माझी मला मेसेज करत होती, तिच्या विरोधात मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली
कोण होतं त्याच्या पाठीमाग?
आहे.
कोण पाठीमाग कोण आहे?
आहेत त्याची नावं घेण्याची
राजकीय
आमच्या राजकीय प्रतिष्ठेवरतीच असणार, दुसरं कोण.
काय विजन असणार आहे तुमचं, काय अजेंडा घेऊन तुम्ही आता जनतेत?
पुढं आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार कसा वाढेल, पाण्याच्या सुविधा कशा करता येतील, सुशिक्षित बेकारी कशी कमी करता येईल आणि तांत्रिक एज्युकेशन कसं सुरू करता येईल असा आम्ही विचार करतो.
समोरच्या उमेदवारात उत्साह थोडा कमी वाटतोय,
नाही, मी त्यांना पाहिलेलं नाही बाबा, मला नाही सांगता येत. त्यांची माझी कोणाची भेट नाही.
काय वाटत? 5वी टर्म पूर्ण करताल, शिट्टी वाजाल?
तुम्ही लोकांना विचारा ना वाचते का नाही.
आपण पाहता माझ्यासोबत.